नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील प्रकरण आठमधील कलम एकोणचाळीस अन्वये जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समितीमध्ये दिव्यांग सल्ला व मार्गदर्शन कक्ष स्थापन करण्याबाबत माननीय आयुक्त दिव्यांग कल्याणालय संचालनालय पुणे यांचे पत्र आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे channel Divyang T V Marathi subscribe करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिव्यांग कल्याण आयुक्तालय दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार वीस परिपत्रक प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. विषय दिव्यांग व्यक्ती व सर्व नागरिकांना दिव्यांग व्यक्ती संदर्भातील सर्व कागदपत्रे व योजनांची माहिती सहज व सुलभ मिळणे संदर्भात सर्व जिल्हा परिषद अंतर्गत सर्व पंचायत समित्यांमध्ये सल्ला व मार्गदर्शन कक्ष स्थापित करून त्याबाबतची अंमलबजावणी करण्याबाबत. संदर्भ दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील प्रकरण आठमधील कलम एकोणचाळीसनुसार च्या तरतुदी. या परिपत्रकाद्वारे आपणास कळवण्यात येते की केंद्र शासनाने दिनांक एकोणीस चार दोन हजार सतराच्या अधिसूचनेद्वारे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा जम्मू काश्मीरसह सर्व देशामध्ये लागू केलेला आहे. सदर अधिनियमामधील प्रकरण आठमधील कलम एकोणचाळीसच्या तरतुदीनुसार दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या हक्काबाबत सल्ला व मार्गदर्शन करणे व इतर अनुषंगिक तरतुदी नमूद केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जिल्हास्तरावर दिव्यांग व्यक्ती व सर्व नागरिक यांना दिव्यांग व्यक्ती संदर्भातील सर्व कायदे व योजनांची माहिती तालुका स्तरावर सहज व सुलभ स मिळणे संदर्भात खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. एक, जिल्हा परिषद अंतर्गत सर्व पंचायत समिती स्तरावर सल्ला व मार्गदर्शन कक्ष स्थापित करण्यात यावे. सदर कक्षाकरिता प्रशासकीय व त तदनुषंगिक खर्च हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्वोत्पन्नातील पाच टक्के निधीमधून खर्च करावा. दोन, सदर सल्ला व मार्गदर्शन कक्षामार्फत दिव्यांग व्यक्तींना जिल्हा स्तरावर विविध विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देणे, दिंग दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्राविषयी मार्गदर्शन करणे, अर्जाचे नमुने, कायद्याची व दंडात्मक तरतुदी माहिती, दिव्यांगत्व प्रतिबंधात्मक उपाययोजनांची माहिती, आरोग्यविषयक काळजी व सर्व सेवासुविधांच्या उपलब्धीची माहिती, शीघ्र निदान व उपचार याबाबतची माहिती, दिव्यांग व्यक्तीच्या तक्रार निवारणविषयक माहिती, दिव्यांग पीडित व्यक्तीला समुपदेशन करणे व दिव्यांग व्यक्तीच्या हक्क अधिकारविषयी मार्गदर्शन करणे, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिकाराबाबत जनजागृती सर्व तालुका स्तरावरील महाविद्यालय, ग्रामपंचायती, इतर महत्त्वाच्या संस्था, सार्वजनिक स्थळ या ठिकाणी करणे व इतर. तीन. सदर सल्ला व मार्गदर्शन कक्ष संदर्भातील कामकाजाचे अभिलेखे उदाहरणार्थ नोंदणी रजिस्टर, दैनंदिन अहवाल, विविध कार्यक्रमाच्या लाभार्थ्याची यादी व इतर अनुषंगिक माहितीचे अभिलेख स्वरूपात जतन करण्यात यावे. चार. सदर तालुका स्तरावरील पंचायत समितीमध्ये स्थापित करावयाच्या सल्ला व मार्गदर्शन कक्ष संदर्भात आवश्यक त्या सर्व व्यवस्था संबंधित तालुक्याचे गट विकास अधिकारी यांना करण्याबाबत आपल्या स्तरावरून निर्देश देण्यात यावेत. पाच. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये दिव्यांगाच्या विशेष शाळांमधील वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता या पदावर किती कर्मचारी कार्यरत आहेत याचा आढावा घेऊन जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील पंचायत समितीमध्ये आठवड्यातील किमान एक दिवस निश्चित करण्यात येऊन सदर दिवशी पंचायत समितीमध्ये दिव्यांग व्यक्ती व नागरिकासाठी सल्ला व मार्गदर्शन कक्षाचे कामकाज करण्याविषयी कामकाजाच्या सूची निर्धा निर्धारित करण्यात येऊन व योग्य ते नियोजन करण्यात येऊन त्याबाबतचे अंमलबजावणी संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना सादरीकरण करतील. सहा. सदर सल्ला व मार्गदर्शन कक्षाचे कामकाज करण्यासाठी दिव्यांगाच्या विशेष शाळांमधील वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता या पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांच्या कामकाज व्यवस्थेअंतर्गत सेवा तथा कर्तव्य कालावधीबाबत वरील नमूद तीननुसार योग्य ते आदेश काढण्यात यावेत व संबंधिताच्या उपस्थितीबाबत व त्याच्या कामकाजाबाबत संबंधित गट विकास अधिकारी यांना दरमहा कामकाजाचा आढावा घेऊन अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात यावेत. सात. सदर सल्ला व मार्गदर्शन कक्षाचे कामकाज पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांनी दिव्यांग संदर्भातील वरीलप्रमाणे एकमध्ये नमूद केल्यानुसार आवश्यक ते माहिती उपलब्ध होण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी. तसेच माहिती उपलब्ध होण्याच्या दृष्टीने आवश्यक ते प्रशिक्षण जिल्हा कार्यालयाकडून वेळोवेळी देण्यात यावे. आठ. जिल्हा स्तरावर विविध विभागांना दिव्यांगासाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, कार्यक्रम व इतर अनुषंगिक माहिती तालुका स्तरावरील स्थापित केलेली सल्ला व मार्गदर्शन कक्ष यांना.
पाठविण्याच्या दृष्टीने कारवाई करण्याबाबत निर्देश देण्यात यावेत. नऊ. सदर सल्ला व मार्गदर्शन कक्षाचे कामकाज संदर्भात प्राप्त होणाऱ्या तक्रारींची दखल संबंधित गट विकास अधिकारी यांनी घेऊन पुढील योग्य ती कारवाई करतील. दहा. जिल्हा परिषद अंतर्गत सर्व पंचायत समिती स्तरावर सल्ला व मार्गदर्शन कक्ष स्थापित केल्यानंतर त्याबाबतची माहिती जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर तसेच स्थानिक वर्तमानपत्र व इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे प्रसिद्ध करण्यात यावेत. अकरा. सदर तालुका स्तरावरील पंचायत समितीमध्ये स्थापित केलेल्या सल्ला व मार्गदर्शन कक्षेच्या कामकाजावर संबंधित गट विकास अधिकारी यांचे नियंत्रण राहील व सहनियंत्रण मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद करतील. बारा. सदर परिपत्रकाव्यतिरिक्त प्रस्तुत प्रकरणी नियोजन करताना आणखी काही आवश्यक सुधारणा जिल्हास्तरावर करण्यात यावे. तेरा. दिव्यांग शाळातील वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता यांच्या व्यतिरिक्त दिव्यांग क्षेत्रातील अन्य तज्ज्ञांच्या, उदाहरणार्थ वकील, डॉक्टर यांच्या देखील सेवा उपलब्ध करून घेता येतील. चौदा. वरील सर्व माहिती संबंधित गट विकास अधिकारी यांनी स्वतंत्ररित्या संकलित करून मुख्य कार्यकारी अधिकारी यांचेमार्फत दिव्यांग कल्याण आयुक्तालयास दर तीन महिन्यांनी अहवाल सादर करावा. वरीलप्रमाणे या परिपत्रकात निर्देशित केल्याप्रमाणे दिव्यांग व्यक्ती व सर्व नागरिकांना दिव्यांग व्यक्ती संदर्भातील सर्व कायदे व योजनांची माहिती सहज सुलभ मिळणे संदर्भात सर्व जिल्हा परिषद अंतर्गत सर्व पंचायत समित्यांमध्ये सल्ला व मार्गदर्शन कक्ष स्थापित करून त्याबाबतची तातडीने अंमलबजावणी करावी. प्रेरणा देशभ्रतार भाप्रसे, आयुक्त दिव्यांग कल्याण, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्रत माहितीस्तव सविनय सादर. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.